नमस्कार, Kolhapur Breaking मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मंडळी, आपण विविध प्रभागांचा महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आढावा घेत आहोत. आता मी प्रभाग क्रमांक एकोणीस मध्ये आलेलो आहे. प्रभाग क्रमांक एकोणीस हा निवडणुकीपूर्वीच चर्चेत आलेला आहे, कारण या ठिकाणी पक्ष विरुद्ध अपक्ष असा देखील सामना रंगलेला आहे. या प्रभागातील अपक्ष उमेदवार ओंकार रामसे हे माझ्यासोबत आता आहेत. त्यांची भूमिका या निवडणुकीमध्ये काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्कार, माझं नाव ओंकार मारुती रामसे, प्रभाग क्रमांक एकोणीस, सर्वसाधारण ड प्रभागामधून मी अपक्ष उमेदवार आहे. बॅट हे माझं चिन्ह आहे.
ओंकार साहेब, आता तुम्ही पक्ष विरुद्ध अपक्ष ही भूमिका घेऊन आता निवड निवडणुकीच्या रिंगणात आता उतरलेला आहात, तर या मागची भूमिका काय?
साहेब, सध्या महाराष्ट्राची तसेच कोल्हापुरातली राजकीय परिस्थिती तुम्ही सगळी बघताय. दहा वर्षानंतर निवडणूक होत आहे. कोविड कोरोनाच्या काळामुळं या गोष्टी पुढे गेल्या. आज काम करणाऱ्या सक्रिय कार्यकर्त्याला न्याय मिळाला जात नाही आहे. चार प्रभाग एकत्र करून थोडक्यात प्रत्येक प्रभागातल्या कार्यकर्त्यावर एक अन्याय केलेला आहे. मीच असं नाही, माझ्यासारखे असे असंख्य कार्यकर्ते आहेत जे वेगवेगळ्या पक्ष सामाजिक माध्यमातून काम करतात. त्यांची गळचेपी करण्याचा प्रयत्न या सध्या प्रस्थापित व्यवस्थेने केलेला आहे. विरोध कोणत्याही व्यक्तिगत नाही आहे, प्रस्थापित व्यवस्थेला आपला विरोध आहे, हा कायम राहणार. कारण मी देखील एक युवा कार्यकर्ता आहे, मंडळाचा एका कार्यकर्ता अध्यक्ष, ह्यापासून माझी सुरुवात होऊन गेली दहा वर्ष मी सामाजिक कार्यात सक्रिय आहे. आज माझ्या भावना तशा हजार जणांच्या भावना मला माहिती आहेत. ह्यामुळं कोणत्याही पक्ष किंवा कोणत्याही बाकीच्या गोष्टीला भूलतापांना न बळता जनता हीच मायबाप आहे, शेवटी जनताच ठरवणार आहे. आणि कोल्हापूरची जनता ही इतकी सुज्ञ आहे, ती काय करू शकते ह्याचं उदाहरण आजपर्यंत जगानं बघितलंय. प्रभाग क्रमांक एकोणीस नाही, कोल्हापूर देखील बघणार आहे. त्यामुळं आम्ही अपक्ष जे सर्वसामान्य कुटुंबातील काम करणारे जे सक्रिय आहेत कार्यकर्ते, त्यांना एकत्र करून जनतेच्या इच्छेखातर आम्ही आज या रिंगणामध्ये आहे.
आता या निवडणुकीला सामोरे जाताना तुम्ही कोणत्या मुद्द्यावर सामोरे जाताय?
नगरसेवक हा जनतेचा सेवक असतो. आजपर्यंतच्या प्रस्थापित जे कोण नगरसेवक असतील, जे कोण असतील, त्यांनी प्राथमिक जी काम आहे नागरिकांना देण्याचं जे काम आहे, प्रशासन आणि जनतेमधला दुवा म्हणजे नगरसेवक आहे.
ते जर काम त्यांनी केलं असतं तर आज ही व्यवस्था विस्कळीत झाली नसती. आणि प्राथमिक तेच काम करण्याचा आम्ही करणार आहे. खूप अशा मोठ्या आश्वासनं, भूलतापा या कोणत्याही गोष्टीला आम्ही बळी पडलेलो नाही आहे. मतदार राजा देखील यावेळी बळी पडणार नाही आहे. आणि ज्या प्राथमिक गरजा आहेत, आरोग्य केंद्र असो, शासकीय योजना असो, रस्ते सुव्यवस्था असो, कचरा व्यवस्थापन असो, नागरिकांच्या मागण्या ह्या किरकोळ आहेत आणि महापालिकेच्या माध्यमातून नागरिकांना सेवा देणं हे नगरसेवकाचं काम आहे. हे जे प्राथमिक काम आहे हे आम्ही आज कार्यकर्ता म्हणून करत आलेलोच आहे आणि इथून पुढे पण आम्ही प्रामाणिकपणे करण्याचं काम करणार आहे.
तुम्हाला या प्रभागातील जनतेनं नगरसेवक म्हणून काम पाहण्याची जर संधी जर दिली तर तुमचं ह्या प्रभागासाठी वेगळं असे व्हिजन आहे का किंवा वेगळा असा विकासात्मक अजेंडा आहे का? कारण का नगरसेवक म्हणलं की लाईट, पाणी, रस्ते, गटर्स ही रेग्युलर कामं झाली, हे नगरसेवकाचे कर्तव्यच आहे.
बरोबर. बरोबर.
याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडं तुमच्या डोक्यात असा नवीन काही संकल्प आहे का किंवा प्लॅन आहे का?
नवीन संकल्प म्हणजे साहेब, आता आपल्या प्रभागामध्ये जरग शाळा आहे, जरगनगरमधली, जी महानगरपालिकेची आदर्श शाळा आहे.
हो. हो.
असं प्रभागामध्येच तसं कोल्हापुरातल्या जास्तीत जास्त महानगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत त्या जास्तीत जास्त चांगल्या करून नागरिकांना तिथून शिक्षण देण्याचं आपण काम आहे. उद्यान आहेत, ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्या काही सुविधा असतील, शासकीय जे काय योजना असतील त्या नागरिकांपर्यंत पोहोचवणे आणि स्मार्ट कोल्हापूर ही जी आता संकल्पना चालू आहे, आपल्या उपनगरामध्ये मधल्या काळामध्ये चोरी किंवा खूप काही गोष्टी घडत आहेत, सीसीटीव्ही हे कुठेही नाही. जास्तीत जास्त शासनाच्या मार्फत त्या सुविधा देऊन आपण प्रभाग कसा सुरक्षित करता येईल याचा आपण जास्त प्रयत्न करणार आहे.
आता कोल्हापूर महापालिकेवर गेली पाच वर्ष प्रशासक आहे.
बरोबर.
प्रशासक असल्यामुळे त्यांना संपूर्ण शहराकडे लक्ष देता आलेलं नाही.
नाही.
अनेक प्रभागामध्ये तक्रार आहे की विकास प्रभागाचा खुंटलेला आहे. तर या प्रभागातील मोठ्या समस्या कोणत्या?
प्रथमतः साहेब, आपल्या प्रभागामध्ये अपेक्षित असं कोणताही विकास काम झालेलं नाही. आता मी ज्या कॉलनीमधला उमेदवार आहे तिथलेच आज प्राथमिक जर बघितलं, नाळे कॉलनी उद्यान हे कोल्हापूरमध्ये एक चांगलं उद्यान म्हणून प्रचलित होतं. त्या उद्यानाची जर दुरावस्था तुम्ही बघितला, झोपाळे नाहीत, कचरा सुव्यवस्था नाही, रंगरंगोटी नाही, आज तिथं वॉचमन देखील नाही आहे महापालिकेमार्फत निगराणी करण्यासाठी. आज तिथं थोडक्यात वेगवेगळे चुकीच्या गोष्टी घडत आहेत. त्यामुळे ज्या प्राथमिक गोष्टी आहेत त्या करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे.
या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही नागरिकांना किंवा मतदारांना काय आव्हान कराल?
माझं समस्त नागरिकांना एकच आव्हान आहे, जनता ही मायबाप आहे, कोल्हापूरची जनता सुज्ञ आहे आणि कोल्हापूरच्या जनतेनं सर्वसामान्य कार्यकर्त्याला, जो काम करणारा कार्यकर्ता आहे, मी असो किंवा अन्य कोणत्याही प्रभागातले कोणतेही कार्यकर्ते असो, जे तुमच्यासाठी सक्रिय आहेत, गेले दहा पंधरा वर्ष वेगवेगळ्या माध्यमातून काम करतायत, त्यांना तुम्ही बळ ऊर्जा द्या, जेणेकरून तुमचा नगरसेवक हा तुमच्यापैकीच असावा.
जेणेकरून नागरिकांना आणि प्रस्थापितांना देखील समजलं पाहिजे की जनताच मायबाप आहे, जनता ठरवते. पुढच्या वेळी दोन हजार एकतीस साली ज्यावेळी जी निवडणूक असेल त्यावेळी पक्ष आणि नेते मंडळांनी खालच्या पातळीवर कोण कार्यकर्ता आहे त्याची दखल घेऊन त्याला न्याय दिला पाहिजे, ही माझी प्राथमिक इच्छा आहे. आणि माझ्यासारखी आता मी आज धाडसानं अपक्ष जनतेच्या जीवावर आहे, आम्हाला साथ देणारा बाकीचे सहकार्य आहेत, खूप असे युवा कार्यकर्ते, सक्रिय कार्यकर्ते ज्यांची बांधणी आणि त्यांचं अस्तित्व संपवण्याचं काम यांनी केलेलं आहे. हे असं होऊ नये. कार्यकर्ता जिवंत राहिला पाहिजे, कार्यकर्ता सर्वस्व आहे आणि जनता ही मायबाप आहे. भूलतापांना कोणी बोलू नये, ही माझी कोल्हापूरच्या आणि प्रभाग क्रमांक एकोणीसच्या जनतेला नम्र विनंती आहे.
रामसे साहेब, प्रचाराच्या गडबडीत तुम्ही वेळात वेळ काढून आमच्याशी संवाद साधला याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
नक्कीच. आणि Kolhapur Breaking न्यूजचं काम देखील आजपर्यंत चांगलं आहे. सामान्य कार्यकर्त्याचे प्रश्न किंवा त्यांच्या व्यथा नागरिकांना पोहोचवण्याचं काम करते, त्यामुळे या न्यूज चॅनलचे पण मी मनापासून आभारी आहे.